मी आज योगेश्वरीचं दर्शन घेऊन अंबाजोगाई शहरामध्ये प्रचाराच्या याला सुरुवात केली. नतमस्तक योगेश्वरीच्या चरणी होऊन योगेश्वरीला एकच साकडं घातलं की येणारा खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचा असो आणि त्याच्या त्या माध्यमातून मला खासदारकी त्या जनतेने द्यावी.
समोरच्या उमेदवार जो आहे तो राष्ट्रीय पक्षाचा सचिव आहे, त्यानंतर त्यांच्याकडे खासदार आहेत, त्यांच्याकडे अनेक मुद्दे आहेत. तुम्ही लोकसभेला उभा टाकला, जरी तुम्ही गेल्या टर्मला उभे असता, पण यावेळेला तुमच्याकडे असे कोणते मुद्दे आहेत जेणेकरून तुम्हाला लोकसभेला लोकांनी निवडून दिलं पाहिजे?
सर्वात महत्त्वाचा बीड जिल्हा हा सुसंस्कृत जिल्हा आहे, स्वाभिमानी जिल्हा आहे. सन्मान त्या जिल्ह्याचा करणं लोकप्रतिनिधीचं काम आहे. त्या अनुषंगाने जर विचार केला तर सन्मान लोकप्रतिनिधीने काय करायचं तर विकास करायचा. विकासाच्या बाबतीत आपण मुद्दे मांडता तर आपण गेली 15 वर्षे एक विचाराचा खासदार होते, त्यांनी या विचाराला धरून काम करताना आपल्या बीड जिल्ह्याचा विकास काय केला हेच आपण सर्वांनी सांगितलं तुमच्या माध्यमातून. बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेचा प्रश्न आहे, तो मार्गी लागलेलाच नाही. केज विधानसभा मतदारसंघाला रेल्वे कुठाशी घासून सुद्धा जात नाही. आमच्या केज विधानसभा मतदारसंघाला असा अन्याय का? आणि बीड जिल्ह्यातली रेल्वे 261 किलोमीटरची लांबीची आहे, त्याच्यापैकी फक्त 99 किलोमीटर 15 वर्षात होती, तर राहिलेली उर्वरित जी आहे ती होण्यासाठी किती दिवस लागणार? 162 किलोमीटरचा टप्पा गाठायला आणखी 25 वर्ष लागणार. मग एक पिढी पहिली गेली आणि दुसरी पिढी एक जाणार का? मग रेल्वेचंच नाव घेणार का? हा मुद्दा मी ज्यावेळेस खासदार होईल त्यावेळेस ही रेल्वे 1-2 वर्षाच्या आत पूर्ण आपल्या बीडपर्यंत येईल अशी तुम्हाला सर्वांना खात्री देऊन सांगतो तो आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून. आणि विकासाचा मुद्दा जर विचार करायचा झाला तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये एवढी बेरोजगारी वाढती आहे, एखादी इंडस्ट्री आणली का? तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं आपण आपल्या माध्यमातून इंडस्ट्री इथं उभी करायचा प्रामाणिक प्रयत्न करून बेरोजगारांना रोजगार मिळवणे, शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न वाढवणे किंवा आपल्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवणे, नुसत्या भाषणात बोलून नाही तर प्रत्यक्षात ते साकारलं पाहिजे आणि प्रत्यक्षात त्याच्यासाठी अंमलबजावणी केली पाहिजे. त्याच्यासाठी पाण्याची गरज आहे, आपला दुष्काळी भाग आहे, त्या दुष्काळी भागासाठी पाणी आणि इंडस्ट्री उभी करणे आणि आपल्याला जे विकासाचं दळणवळण आहे त्या दळणवळणासाठी मदत करून आपण प्रोजेक्ट करणे. आता काही जण म्हणले जातात की आम्ही रस्ते केले, मान्य आहे रस्ते केले, पण त्या रस्त्यावर ऍक्सिडेंट किती झाले तुमच्या रस्त्याचे काम चालू असल्यामुळे? आणखी रस्ते किती कंप्लीट झाले? 10 वर्षात एकही रस्ता कंप्लीट नाही. कुठंतरी 300 मीटर राहिलाय, कुठंतरी 500 मीटर राहिलाय, कुठंतरी 1 किलोमीटर राहिलाय. याच्यावर हजारो लोकांच्या मौत मरण पावले, हजारो लोकांचे पाय मोडले, कुणाचा हात मोडलाय, कुणाची कुठली तरी हेड इंजुरी झाली. अशा पद्धतीनं म्हणजे हजारो लोकांचं नुकसान केलंय आणि लोकांना मारण्याचं काम या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून झालंय. त्याच्यावर कंट्रोल या खासदारांचं का नाही?
खासदार महोदयाने तुम्ही जर कामं दिले म्हणतात तर तुम्ही त्याच्याकडे बैठक लावली का? बैठक लावली तर ती काय झालं नाही? मग लोकप्रतिनिधीचं काम काय असतं की लोकांसाठी उपयुक्त असणारी कामं करून घेणे आणि जी कामं होतात त्या कामासाठी आपला वेळ देणे आणि वेळ देऊन त्यांना बैठक लावून का होत नाही याचा पाठपुरावा करणे. मी खासदार झाल्याच्या नंतर 6 महिन्याच्या आत जेवढे बीड जिल्ह्यातले रस्ते अपूर्ण राहिले, पहिले मंजूर झाले ते करून घ्यायचं काम मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून जनतेला कळवू इच्छितो की ते मी करून घेऊ.
आंबा कारखान्याचे चेअरमन रमेश आडसकर पूर्वी होते, गेल्या टर्मला त्यांनी माजलगाव विधानसभा लढली. वडोली भागामध्ये ते कारखान्याचे चेअरमन होते म्हणून लोकांनी त्यांना जास्त मतं दिली. तुमच्याकडे 2 कारखाने आहेत, तुम्हाला काय वाटतं की या भागातले लोक त्या शेतकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न मिटवल्यामुळे तुम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळेल?
मी त्यांनी काय केलं हे मी नाही सांगणार, मला तो तुम्ही सर्वजण त्यांचा विषय त्यांनी मला विचारू शकता. पण माझ्या दृष्टीनं जो आहे, मी केज विधानसभेत माझा साखर कारखाना आहे, पण परळी आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघ नव्हे तर आष्टी विधानसभा असेल, बीड विधानसभा असेल, 6चे 6 गेवराई पण 6ही विधानसभा मतदारसंघाचा ऊस मी येडेश्वरीला यावर्षी पण आणलाय, दरवर्षी आणतोय. एक वर्षी कॅपॅसिटी आपली कमी होती आणि कारखान्याची क्षमता कमी आणि क्षेत्र जास्त झालं, यील्ड जास्त आलं, त्याच्यामुळे त्यावेळेस मात्र थोडा उशीर झाला की आपल्याला काही जणांना गाळप व्हायला. पण यावर्षी आम्ही नियोजनबद्ध गाळप केलं, यावर्षी कुणाचाही ऊस राहू दिला नाही आणि बीड जिल्ह्यात सर्वाधिक भाव नव्हे तर मराठवाड्यात सर्वाधिक पहिली उचल सुद्धा मी आपल्या कारखान्याच्या माध्यमातून दिलेली आहे. आता त्याच्यामुळे वडवणी तालुक्यात त्यांना मतं कशामुळे जास्त मिळाले आणि काय झालं याच्यावर मी नाही सांगणार, तिथं कसे समीकरण आहे हे तुम्ही सगळे माझ्यापेक्षा चांगलं सांगता, त्याच्यामुळे मला त्यांच्याशी कम्पेअर करा ते आता काही लोकसभा उमेदवार नाही, त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत काय मी सांगू, त्यांचा विषय त्यांचे सांगू शकते, त्यांच्या माझ्यापेक्षा चांगलं प्रकरण मांडू शकते. पण मला मांडताना कारखान्याच्या बाबतीत वडवणी धारूर पट्ट्यातला 90% ऊस बजरंग सोनवणेने उभ्या केलेल्या येडेश्वरी साखर कारखान्याला येतोय, त्याच्यामुळे तिथल्या बाबतीत ना गट तट ना जात पात ना पक्ष याच्या पलीकडे जाऊन तिथले लोक सर्व शेतकरी म्हणून तिथले सर्व लोक मला मतदान देणार आहेत, कारण चांगल्या पद्धतीचा भाव दिला जातो, त्या लोकांचे वाहनं त्यांचेच आहे, ऊस त्यांचेच आहे आणि लेबर पण तिथलंच आहे, त्याच्यामुळे त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येकाच्या घरात पैसे जातात, त्याच्यामुळे त्या लोकांची पूर्ण साथ आहे. प्रत्येक जाती धर्माची नसताना सोशल मीडियाला सुद्धा तिथल्या सर्व लोकांची ऊसाचे फोटो टाकून फोटो टाकतायत, त्याच्यामुळे त्यांचं खूप प्रेम आहे. मी माजलगावहून येताना त्या दिवशी पहिल्या दिवशी जिल्ह्यात आलो, त्या दिवशी माजलगाव मार्गे येत असताना तेलगावपासून पुढचे सत्कार तुम्ही जेवढे आहेत तेवढे बघा, प्रत्येक गावातून कसं स्वागत केलं झालं आणि त्या लोकांच्या मनातून आहे. एवढा कारखाना चालवला तर एवढ्या चांगल्या पद्धतीने चालवते, आपला लोकप्रतिनिधी जर केला तर आपले प्रश्न चांगले लावे, ते डोंगरपट्टा आहे, सर्वात जास्त त्यांना चांगल्या खासदाराची गरज आहे.
बाप्पा, मराठा समाज बऱ्यापैकी बीजेपी सरकारला कंटाळलेला आहे, पण लोकसभेच्या मैदानामध्ये मराठा चेहरे 3 उतरणार आहेत, एक आपल्या रूपातून, एक दुसरे एक हिंगे पाटील म्हणून आहेत आणि तिसऱ्या ज्योतिताई मेटे हे अपक्ष म्हणून उतरणार आहेत. मग मराठा समाजाची गोळाबेरीज कशी लागेल?
मला आपण जे सांगताय हे आणखी माहिती नाही.
आज जर विचार केला आजच्या दृष्टीनं, काल एक जणांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली, मी पण मराठा आहे म्हणून मला दिलेली. आणखी किती तुम्ही म्हणतात कोण उतरणार ते आणखी काही स्पष्ट तुम्ही हो तेच सांगितलं, हिंगे पाटलाच बोलतो, त्यांचं एक झाली उमेदवारी जाहीर आणि माझी एक झाली अगोदर.
काल हिंगे पाटील यांचे आणि आता मेटेताई येणार आहे.
आता ते मी नाही सांगू शकणार ना, ते आज आल्या तरी अलाउन्स आणखी त्यांनी डिक्लेअर केलं नाही. तुम्हाला माहित असेल अधिकृत तर मला नाही सांगता यायचं, आजच्या दृष्टीनं मला माहित नाही किंवा आणखी कोण येणार. तर ही जातीपातीची निवडणूक नाही, ही निवडणूक विकासाची असली पाहिजे. हा कुठला कॅन्डिडेट कोण दिलाय कुठला काय, आता तुम्हाला कसं वाटलं म्हणता की मराठा समाज बराच यांच्यावर नाराज आहे आणि ओबीसी समाज, SC समाज, दलित समाज, कोण त्यांच्या बाजूने, कोणता समाज त्यांच्या बाजूने? भारतीय जनता पार्टीच्या बाजूने कुठला समाज? तुम्हीच सांगितलं पाहिजे कुठला समाज, कारण का आणि का असावा समाज? जातीपातीचं राजकारण नाहीये, समाज कुठला हा विषय नाहीये, विषय विकासाचा पाहिजे. आपल्यासाठी कोण काम करतो, 5 वर्ष निवडून दिल्यानंतर आपल्या गावाला कोण भेट द्यायला येतो. आता काही जणांनी माझ्यावर पण टीका केली की एकदा हरले की बाबा 5 वर्ष आलेच नाहीत, मला हसूच येते. पडलेले उमेदवार 5 वर्ष यायचं पुढे सत्ता केंद्र सगळ्याचे. मग आमच्या मतदारसंघात आला की माझ्या मतदारसंघात का आला, हा मग कसं करणार होतो? म्हणजे गेलो एक जणाच्या इथं तो दुसऱ्या जिल्हाध्यक्ष पद. हे विषय असताना मी जायचं कसं? तरी माझ्या केज तालुक्यातच विधानसभेत सुद्धा साठे साहेब होते इकडं, म्हणजे मी आपलं तालुक्यापुरतं लिमिटेड पार्टी गावापुरतं राहील राहू दिलं नाही मला. झोनबंदी हे शिक्षकी भाषा सांगितलं, अशा पद्धतीने फिरायचा विषय नव्हता. पण जी लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना निवडून दिलाय, मला लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी कुठे निवडून दिले की जिल्हा परिषदेच्या गटात, तरी तालुक्यापुरतं वेगवेगळ्या पत्नी एका मी एका होतो, आमची फॅमिलीचे बंधन म्हणून 5 वेळेस निवडणुका ज्या जिंकल्या त्याच्यात 5 वेळेस वेगळ्या वेगळ्या सर्कलमधून निवडून आलो. त्याच्यामुळे प्रत्येक सर्कलमध्ये आपली जिम्मेदारी म्हणून मी तालुक्याचं काम केलं आणि येडेश्वरी कारखाना मस्त चालवायचं काम करून लोकांना न्याय द्यायचं काम केलं ना. त्याच्यामुळे कुठल्या टोकाला करू बरं, माझ्याकडे जर मी खासदार झालो असतो, खासदाराचा आभार तरी मानले का झालेले खासदाराने? कधी 15 वर्ष मी बघतोय खासदार झालेला आभार सुद्धा मानलेले मला दिसले नाही. तुम्हाला माहित आम्ही पडणार आहे की येणार माहित नव्हतं, पण निवडणूक झाली की आभाराचा दौरा केला पूर्ण सगळ्या पूर्ण म्हणजे आष्टी मतदार 6ची 6 विधानसभा मतदारसंघात मी 4 गावात का होईना जाऊन मी आभार मानायचं काम केलं. तुम्ही मला मतं दिले त्याबद्दल तुमचे आभार. किती पडणार आहेत मतं, मी निवडून येणार आहे का पराजित होणार आहे का काही माहित नव्हतं, पण आभार मानायचे आपलं काम आहे. आणि हसत हसत ते सगळं सहन केलं, सगळं झेललं आणि तुमच्या सर्वांच्या पुढे आणखी परत तेवढ्या नव्या नव्या राजा नवी प्रजा मध्ये सारखं नव्या आदरणीय पवार साहेबांनी नवीन चिन्ह दिले आम्हाला. आता तुतारीधारी माणूस आणि त्याच्या आधारावर दुसऱ्यांदा लढायची ताकद आदरणीय पवार साहेबांनी मला दिली. बीड जिल्ह्याच्या इतिहासात राष्ट्रवादी स्थापन झाली त्याच्या इतिहासात पहिल्यांदाच कुणी कॅन्डिडेट डबल झालाय तो bajarangsonwane. त्याच्यामुळे हा इतिहास घडणार आहे.
बाप्पा, सोशल मीडियावर एक आपली जुनी पोस्ट फिरत आहे. आपण मागच्या वेळेस सोशल मीडियाला बोलताना किंवा मीडियाशी बोलताना सांगितलं होतं की माझी छाती जर फाडली तर एका छातीमध्ये अजितदादा, दुसऱ्या छातीमध्ये Dhananjay munde साहेब. आणि हाच प्रश्न Dhananjay munde साहेबाला आपल्याला उमेदवारी मिळाल्यानंतर विचारले तर तेव्हा त्यांनी असं मत व्यक्त केलं सोशल मीडियावर की जूनमध्ये रिटर्न आपण परत त्यांच्याकडे जाणार, अशा प्रकारचे सोशल मीडियावर सध्या पोस्ट फिरत आहे.
नाही, आपण जो प्रश्न विचारलाय तो प्रश्न थोडासा करेक्शन करतो. प्रश्न मी त्यावेळेस म्हणलो होतो की माझ्या एका छातीवर नाही, मला एकच छाती आहे, माझ्या ती दोघ जण दिसतील असं मी बोललेलो आहे, खरं आहे. त्याच्यानंतर त्यांनी काय बोललेले आहे तर त्यांनी बोललेले मी चांगलं ऐकलं की ते म्हणले आणखी जूनच्या नंतर आम्ही छाती त्यांच्या दिसू, खरं आहे. त्यांना त्यांचा निर्णय असा झाला असेल की जूनचा निकाल लागल्यानंतर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे परत येणार असते.
मुंडे व प्रीतमताई मुंडे यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केला आणि प्रत्येक गाव पातळीवर विकासाचे साधनं उभी केली अशा प्रकारचं सांगितलं जात आहे. परंतु प्रत्येक वेळी प्रचाराच्या दरम्यान सुरक्षा, पोलीस सुरक्षा, पोलीस बळ घेतल्याशिवाय त्यांना गावामध्ये प्रवेश घेता येत नाही अशी परिस्थिती झालेली आहे.
मग विकास पुरुषांना संरक्षण घ्यावं लागतंय. ज्यांनी 15 वर्षावर विकास केला त्यांना संरक्षण घ्यावंच लागेल ना. विकासाचे मुद्दे एवढे आहेत ते आता आपले विकास सांगा, पोलिसांचं संरक्षण सांगावं लागते. मग काय विकास झाला मी कशाला सांगू, तुम्हीच सांगितलं, तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे.
पोलीस बळाचा वापर करीत मराठा समाजाच्या तरुणाला टार्गेट केलं जात आहे सातत्यानं.
नाही, माझा मीडियाशी मागं बोलताना पण मी सांगितलं की अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात चालू आहे, ते अतिशय गलिच्छ पद्धतीचे एक विशिष्ट समाजाच्या लोकांवर गुन्हे दाखल होतात, विशिष्ट समाजाला प्रत्येक वेळेस लाठीचार्ज केला जातो. काय कारण आहे? म्हणजे एखादा समाजात एखादं सामूहिक कार्य आहे तिथं जर कुणी म्हणत असेल की तुम्ही येऊ नका, मला एक ठिकाणी सांगितलं की तुम्ही यायचं नाही तर मी नाही गेलो पावनधामला. पावनधामलाच कशाला त्याला विशिष्ट झालं पावनधामला महाराज म्हणले की बाबा असं काही तरुणांचं म्हणणं आहे की तर राजकीय मंडळींना बोलवू नका. तर मी म्हणलं ठीक आहे महाराज, मी नाही येत, मी तर त्याचा ट्रस्टीचा भाग आहे तिथं, कारण ती माझ्या होम पिचला आहे आणि मी तिथं जसं ती पावनधाम आणि कारखाना माझा दोन्हीची उभारणी आम्ही पॅरलल करत होतो. कारखान्याचे माझे जे व्हाईस चेअरमन होते आदरणीय कल्याणदादा शिनगारे, ते तिकडेही बघायचे इकडेही बघायचे. दिवसभर आम्ही सेल्स कारखान्याचे कलेक्शनला असायचे, रात्री महाराज लोक सगळे ह्याच्या पायाभरणीसाठी जायचे. त्यामुळे त्या ट्रस्टीचा भाग एक मी आहे. तरी पण मला महाराजांनी सांगितल्यानंतर की असं राजकीय मंडळी तरी सर्वांनाच, मलाच नाही, जे कोणी राजकीय मंडळी त्यांना सर्वांना निरोप दिला होता की बाबा तुम्ही अशी अशी परिस्थिती इथं आहे की तुम्ही सर्वजण म्हणतात की राजकीय मंडळीला बोलू नका. मग हे जर कुणी निरोप दिला असेल तर आम्ही तिथे जाऊन विनाकारण लाठीचार्ज करून लोकांवर गुन्हे दाखल करायचे आणि याच्यासाठीच जायचं का? मग तुम्ही मंत्री नाही, तुम्ही आता आमदार नाहीत, खासदार नाहीत, तर तुम्ही एवढं पोलीस फोर्स घेऊन तिथं काय करा?
आणि पुन्हा म्हणता की झेंडा एकाचा दांडा एकाचा. आम्ही तशी कुणाला आडून वार करणारी आमची अवलाद नाही. जे आहे ते प्रत्यक्ष वन टू वन बोलू, असं करायचं आम्ही पाप कधी करणार नाही. ते आमच्या भगिनी आहेत आणि एका भगिनीवर असे एवढं म्हणजे नालायक कृत्य कुणी करणार नाही. आम्ही त्याच्यामुळे करतो. हे विषय समाजाचा आहे, त्याच्यामुळे समाज जे आहे ते समाजामध्ये त्यांनी काय आम्ही कुठून तरी लावून देण्याचं असलं कृत्य करणार नाही. जे समाजाच्या भावना आणि समाजाचा तो भाग आहे, त्याच्यामुळे ते होऊ शकते. त्याच्यामुळे ती करणाऱ्यांच्या भावना समजून घ्या ना. ठीक आहे, तुम्हाला आडवीनं रोखणं नाहीये त्यांची भावना. त्यांची भावना आहे की आम्हाला समाजाला गरज आहे, आमच्या समाजाचा तुम्ही विचार करा, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आहोत, त्याच्यामुळे त्यांची भावना आहे. की आज काय कुणी म्हणलं किंवा नाही, मला आता ज्या काळची परिस्थिती वेळोवेळी बदलत राहते त्या काळात समाजाला वाटत नसेल की आम्हाला आरक्षणाची एवढी तीव्रता. आज समाजाला वाटतंय की आरक्षण पाहिजे, तर का त्यांचा राईट आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेच्या अनुषंगाने आपल्याला आपला अधिकार आहे की आपण मागू शकतो आम्हाला आरक्षण पाहिजे. मग आरक्षण मागता मग तुमच्यावर गुन्हे करणार, तुमच्यावर लाठीचार करणार. आम्ही एकटाच फिरतो ना, पोलीस ना काय, माझ्याबरोबर कार्यकर्ते आहेत कोणी दिसते कोणी सर, फक्त कार्यकर्ते मात्र आहेत. जनता, मग जनता जर मारायचं तर मारा, आम्ही काय चुकलो असलो तर मारा, आमचं काय म्हणणं. मी आणि काही नाही. त्याच्यामुळे हा विषय माझी विनंती आहे त्यांना सुद्धा प्रति उमेदवारांना की बाबा तुम्ही मेहरबानी करून कुठलंही काही अनुचित प्रकार घडत असं तुम्ही वागू नका, तशा पद्धतीने ग्राउंड तयार करू नका आणि त्याचं काहीतरी वेगळा अर्थ लावून परत पुन्हा मीडियाला वेगळं सांगू नका, अशी अजून विनंती.
ओके.
मीडियाच्या माध्यमातून शेवटच्या मतदारांना काय आवाहन करा?
आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी बीड जिल्ह्यातील सर्व जनतेला एकच आवाहन करणार आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातील गरीब तरुणाला आदरणीय पवार साहेबांनी लोकसभेची उमेदवारी दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे लढायची आणि तुमचा सर्वांचा सन्मान केलाय. ज्या 5,09,108 लोकांनी मला मागच्या वेळेस मतदान दिलं त्या सर्व लोकांचा, त्या सर्व मतदारांचा आदरणीय पवार साहेबांनी सन्मान केलाय की तुम्ही केलेलं मतदान मागच्या वेळेस संधी चुकली, यावेळेस ती संधी घडवून आणायची, त्याच्यामुळे तुमचा सन्मान केलाय. तुम्ही ते तुमचा स्वाभिमान ठेवून आदरणीय पवार साहेबांचा सन्मान आपण मतदान रूपी आशीर्वाद देऊन येणाऱ्या काळामध्ये लोकसभेत पाठवावं असं तुम्हाला सर्वांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो.